कोपरगाव तालुक्यातील संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण कार्यक्रम नुकताच संजीवनी स्कूल येथे पार पडला असून यावेळी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बॉलिवूडमधील जुन्या गाण्यांच्या तालावर नृत्याविष्कार सादर केले. यावेळी जुन्या गाण्याच्या संगीत आणि सूर तालात पालक देखील रमले असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम संजीवनी स्कूलच्या माध्यमातून केले जाते. त्याचबरोबर वर्षभर विविध खेळात आणि स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन देण्याचे काम स्कूलच्या वतीने दरवर्षी करण्यात येते. यावर्षी बॉलिवूडची सिनेमिया ही थीम शाळेत राबवण्यात आली असून सर्वच विद्यार्थ्यांनी बॉलिवूडच्या सुरुवाती काळापासूनच्या गाण्यांवर नृत्य सादर करत आलेल्या पाहुण्यांसह उपस्थित पालकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी स्कूलचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे, स्कूलच्या संचालिका रेणुका कोल्हे, प्रमुख पाहुणे म्हणून शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, ग्रामीणचे संदीप कोळी, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, स्कूलचे प्रिन्सिपल मोहसिन शेख आदींसह मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले आहेत.
पण या कार्यक्रमाला अतिशय सर्व उत्साहाने आपण इथे हजर आहात. या कार्यक्रमाचं आम्ही सुद्धा पोलीस प्रशासनाचा आम्हाला एक सहभाग मिळाला, याचे पहिले मी आभार मानतो. या इंग्लिश मीडियम स्कूलचे वर्णन करावं तेवढं थोडे आहे. या इंग्लिश मीडियममधून हजारो विद्यार्थी हे शिक्षण घेऊन उच्च पदाला गेलेले आहेत. त्याचप्रमाणे शाळेने ग्रंथालयामध्ये पंचवीस हजार नऊशे पन्नास हे पुस्तके उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे इंजिनियर, डॉक्टर, उच्च पदावर गेलेले हे जे विद्यार्थी आहेत हे आजही ह्या संस्थेशी नाळ जोडलेले आहेत. ही फार मोठी बाब आहे आणि पालकांनो, आपण भाग्यशाली आहोत. आपल्या पालकांसाठी, आपल्या मुलांसाठी हे एवढी सुवर्ण संधी मिळाली आहे.
रेणुकाताईंनी त्यांच्या प्रारंभिक भाषणामध्येच सांगितलं आणि त्याच मला सर्-, सर्वात या संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलचं जे काय आवडलं असेल की, अ, ताईंनी सांगितलं की आम्ही सर्व विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळामध्ये पण प्रावीण्य मिळण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहोत आणि त्याप्रमाणे आपले विद्यार्थी राज्य लेवलवरती त्याचबरोबर राष्ट्रीय लेवलवरती चमकलेले आहेत. सर्वप्रथम मी आजच्या पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांचे विद्यार्थिनींचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ज्या स्पर्धा घेतल्या त्याच्यामध्ये ज्या स्पर्धकांनी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्यांचं देखील मी हार्दिक अभिनंदन करतो.
एन्जॉय करताय का सगळेजण? आज आपल्या संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलचं त्रेचाळीसवं गॅदरिंग या ठिकाणी आपण अतिशय उत्साहात साजरा करतो आहात. खरं तर अतिशय आनंद मला आज झालेला आहे, कारण की मी या स्कूलचा एक माजी विद्यार्थी आहे. चौथीपर्यंत मी या ठिकाणी शिकायला होतो आणि माझ्यासारखे असे अनेक विद्यार्थी त्रेचाळीस वर्षापूर्वी इंग्लिश मीडियममध्ये आपण शिक्षण दिलं पाहिजे आणि शिक्षणाची समृद्धी आपल्या कोपरगावमध्ये आली पाहिजे असं स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी स्वप्न पाहिलं. कर्मवीर भाऊराव अण्णांबरोबर त्यांनी काम केलं रयत शिक्षण संस्थेमध्ये आणि बघता बघता आपल्या ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी इंग्लिश मीडियमचं शिक्षण आलं. अनेक जण या ठिकाणून पासआउट झाले, डिप्लोमा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं, इंजिनिअरिंग केली, आज जगाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. आजही कधी कधी विद्यार्थी भेटले का मला म्हणता की सर मी इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी आहे, आणि आपल्याला अभिमान वाटतं की आपल्या इंग्लिश मीडियममधून मुलं शिकून आज परदेशामध्ये गेलेले आहे. अर्थात गमतीने हे पण म्हणता की अजून फीस भरलेली नाही मी, कारण की त्यावेळेस अफोर्डेबल एज्युकेशन इंग्लिश मीडियममध्ये आपण दिलं पाहिजे ही साहेबांची संकल्पना होती. साहेबांनी ही इंग्लिश मीडियम चालू केली आणि निश्चितच त्याचा फायदा अनेक हजारो विद्यार्थ्यांना या त्रेचाळीस वर्षामध्ये झालेला आहे. आज आपला तो प्रयास आहे की ही मदर इन्स्टिट्यूट होती, ही साहेबांनी लावलेलं रोपटं चालू राहिलं पाहिजे. मला या संस्थेचं चेअरमनपद साहेब गेल्यानंतर या ठिकाणी देण्यात आलं आणि त्यानंतर या क्रीडा संकुलचं देखील सह अध्यक्ष म्हणून निवड झाली. खरं तर येणं कमी होतं, कारण की रेणुकाताई या ठिकाणी सगळं रोजचं कामकाज बघून घेतात. बऱ्याचदा गॅदरिंग असेल, एज्युकेशन क्लासेस असतील, क्लासेसमध्ये देखील ते स्वतः लक्ष घालतात आणि त्यांच्याबरोबर सर असतील, प्रिन्सिपल सर असतील, आपले अकॅडमिक हेड नळे सर असतील, सगळे स्टाफ असतील, एच ओ डीज असतील. एक पालक म्हणून आपण बघितलं की किती मेहनत घ्यावी लागते गॅदरिंगसाठी. एल के जी यू के जीचे मुलं त्या ठिकाणी सगळं लक्षात ठेवून डान्स करत होते. कोणाची तरी काठी राहिली म्हणून तो थोडासा नाराज झाला, परंतु हे प्रसंग खरं तर दोन्ही पी आय आज बॉलिवूड थीम आहे. बॉलिवूडच्या पडद्यावर आपण खरे हिरो हिरोईन बघत असतो, पण त्यांना आमंत्रित न करता रिअल लाईफ हिरो म्हणून आपण आपले दोन्ही कर्तबगार पी आय या ठिकाणी आमंत्रित केले होते. काहीतरी एक महत्त्वाच्या कामामुळे त्यांना जावं लागलं. निश्चितपणाने एंटरटेनमेंट म्हणून बॉलिवूडकडे आपण बघितलं पाहिजे, परंतु आदर्श ठेवताना आपल्या खऱ्या आयुष्यातील हिरोंलाच आपण आदर्श केलं पाहिजे, हा देखील आपण बोध सगळ्यांनी घेतला पाहिजे. आठशेहून अधिक फिल्म्स या ठिकाणी भारतामध्ये वेगवेगळ्या भाषेमध्ये रिलीज होती आणि एक मोठं उद्योग आणि रोजगार देण्याचा हे माध्यम आज बॉलिवूड झालेलं आहे. आणि वेगवेगळ्या एरामधून धर्मेंद्र, हेमामालिनी, अगदी रेखापर्यंतचे सगळे गाणे आमच्या समोर सादर केले. सगळ्या विद्यार्थ्यांचा, बाल कलाकारांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.